नमस्कार, एस एन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सुरगाणा तालुक्यातील बुबळी येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची ज्ञानयती क्षेत्रभेट सहल नुकतीच उत्साहामध्ये संपन्न झाली. या विद्यार्थ्यांनी नाशिकमध्ये सहलीचा आनंद घेतानाच जिल्हा स्तरावरील मिनी मंत्रालय समजल्या जाणारा जिल्हा परिषदेला भेट देतानाच जिल्हा परिषदेचे सी ई ओ आणि कर्तव्यदक्ष अधिकारी ओमकार पवार यांच्याशी हितगुज साधले. यावेळी जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी सरोज जगताप यांनी ह्या विद्यार्थ्यांशी संवाद साधताना त्यांनी विचारलेल्या प्रश्नांनाही उत्तरं दिली. सी ई ओ ओमकार पवार यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधतानाच विद्यार्थ्यांना येणाऱ्या काळामध्ये त्यांनी नेमका कुठल्या विषयामध्ये स्वतःची ओळख उभी करावी या संदर्भात मार्गदर्शन केले. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी ह्यावेळी विद्यार्थ्यांनी विचारलेल्या मार्मिक संवादामध्ये तसेच प्रश्नोत्तरामध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतानाच प्रत्येकाला येणाऱ्या काळामध्ये भविष्यातील गरज म्हणून आपण सामाजिक बांधिलकी कशा पद्धतीने पुढे नेऊ शकतो या संदर्भात मार्गदर्शन केले. या क्षेत्रभेट सहलीचे आयोजन गटशिक्षणाधिकारी अल्पा देशमुख, विस्तार अधिकारी धनंजय कोळी, महेंद्र नेहे, केंद्रप्रमुख ओखाराम भोये यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याध्यापक पांडुरंग पवार, पद्माकर वाघमारे, देवराम खांडवी, सुरेश पवार, सविता सूर्यवंशी याशिवाय बस चालक साहेबराव निकम यांनी ही क्षेत्रभेट यशस्वीपणे पुढे नेण्यासाठी परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी रतन चौधरी, सुरगाणा. धन्यवाद.
पद्माकर, ए इथं झालं रोहित, कुशाल, संदीप, संदीप, चला लवकर, अंकिता, माया, गायत्री, पूनम,
सर. असा असा हात करा रे, असं असं जाताना.
असं करा ना, असं.
ओके ओके हां.
हात करायचं भावेश,
बसताना हात करा असा. पायरी चढताना, पायरी चढताना असा हात करा.
पियुष, रवींद्र, शुभम, मंगेश, दीक्षा, प्रिया, मयुरी, शीतल, हर्षाली, राशी, विमल, राजू, मानसी, कामिनी, जानका.
तुम्ही चढताना एंट्री घ्या ना, असं चढताना वरती.
पवार सर, पांडुरंग पवार सर, हो. कोळी साहेब, भोये साहेब, Suryanshi madam, मी स्वतः Khandve sir. I am Khandve.
Okay.
Pawar sir, bye bye.
Bye bye bye.
चला, येऊ का?
Okay okay हो.
धन्यवाद. ते पुढे जेवायला बर का, ते पुढे जेवायला बर का, वरती जेवण आहे.
मीच नाही आलो तर मला नाही पाहिजे.
मुख्य कार्यकारी अधिकारी त्या साहेबांना आपण आज सगळे भेटायला आलो है ना. साहेबांचं नाव काय? हा, छान. लेट झालं ते. ठीक आहे. आता सरांनी तुम्हाला विचारलं की काय तुमचं काय तर जसं आता मी सांगितलं तसं व्यवस्थित सांगा. हं? त्याच्यानंतर अं, ते जर म्हटले तुम्हाला काही प्रश्न आहेत का, तुम्हाला काय विचारायचं आहे, तर अं, तुम्हाला काही वाटत असेल तर तुम्ही त्यांना विचारू शकता. जसं की समजा समोरच्या पदावरती आहे साहेब, तर आम्हाला मंत्रालयांच्याकडे काम आहे प्रामुख्याने परीक्षा द्यावी लागते, आम्हाला काय तयारी करावी लागते, किती अभ्यास.